संक्रांत सण आला की आपल्याला जशी गुळाची पोळी आठवते की नाही, तसं आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो. आणि भोगी साजरी करायची म्हणजे काय, तर छान मेनू असतो, तो सुद्धा ठरलेला मेनू. एक लेकूरवाळी भाजी आणि मुख्य म्हणजे त्याच्याबरोबर तिळाची चटणी आपण करतो किंवा कधी कधी कोणाकडे वांग्याचं भरीतसुद्धा केलं जातं. थंडीच्या दिवसामध्ये हा असा गरम गरम मेनू असेल आणि भाकरीवर छान पांढरं लोणी असेल तर सगळ्यांना आवडतो. आज आपण रोजचं जेवण या आपल्या सिरीजमध्ये भोगीचं जेवण कसं करायचं किंवा भोगीला काय केलं जातं ते बघणार आहोत. चला मग ते कसं करायचं ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना? आता आपण भोगीची खिचडी त्याच्याकरता काय काय तयारी केली ते बघूयात. मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेले, रोज जे घरात वापरतो ते. त्याला आपण 0.75 वाटी मुगाची डाळ घेतली. अख्खे मूग घालून सुद्धा छान होते बरं का खिचडी. आणि आपण 1 वाटीभर ओले हरभरे आपण ह्याच्यामध्ये घातले. ओले हरभरे घातलेच पाहिजे असं नाही, पण आज आता घरामध्ये आहेत आणि छान लागतात म्हणून मी मुद्दामून ओले हरभरे ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि नंतर फोडणी करता जे जे गोष्टी लागतात, तेल, मोहरी, हिंग, हळद, धन्याची पावडर, ते आपल्या घरात तयारच आहेत. चला तर मग आता हे आपण पहिल्यांदा एकत्र करून 2-3 पाण्याने धुवून घेऊया. आपण खिचडीबरोबर भोगीची भाजी करणार आहोत, त्याच्याकरता काय काय साहित्य लागतं ते बघूयात. आपण भाजलेले दाणे घेतले आहेत, दाण्याचा कूट आहे, नंतर सोललेले हिरवे हरभरे, गाजर चिरून घेतला, हे आपण काळे वाल घेतलेले त्याचे दाणे सोलून घेतलेत, हा तिळाचा कूट आहे, खोबऱ्याचा किस आहे, हा नुसताच किसून घेतला, भाजला वगैरे काही नाही. हे ओल्या तुरीचे दाणे घेतलेत. त्याचबरोबर आपण ही 4 वांगी घेतली, ती आपण आता वेळेवर चिरून घेणार आहोत. थोडासा हुरडा होता घरात म्हणून तोही थोडा घालणार आहे. मटार आहेत सोलून घेतलेले आहेत, ताजे मटार आहेत बरं का. नंतर ही थोडीशी चाकवताची भाजी घरात होती ती घेतली आहे. आणि ह्या वालाच्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा आपण निवडून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या भाज्या घालून आपण कुकरमध्ये झटपट भाजी कशी होते ते बघणार आहोत. 12:49 झालेत, आपण आता भाजी करायला सुरुवात घेऊयात. आपण भाजी ही कुकरमध्येच करणार आहोत, त्यामुळे 1-2 शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार होईल. पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. अंदाजे आपण 2-3 चमचे तेल घेतले, कारण या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं म्हणण्यापेक्षा चव चांगली येते. तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात, हिंग घालूयात आणि हे वांगे आणि हे जे आहेत ना वाल पाण्यात घातले ते घालून घेऊयात. आता आपण वांगी आणि वाल थोडेसे परतून घेणार आहोत बरं का. म्हणजे थोडासा त्याचा कच्चेपणा गेला ना की भाजी आपली छान होते. साधारण 1 मिनिट परतलं की पुष्कळ होऊन जातं. नंतर आपण त्याच्यात सुकं खोबरं किसलेलं ना ते घालणार आहोत, म्हणजे तेलामध्ये चांगलं हे भाजलं जाईल.
सकाळी गडबडीची वेळ असते, ऑफिसला जायचे असतं, त्या अशा वेळेला कुकरमध्ये भाजी केली तरीसुद्धा छान होते. हे आपण तुरीचे दाणे आहेत, हे निवडून धुवून पाण्याने घेतले, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे ओले मटार आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील किंवा मिळतील त्या घातल्या तरी छान लागतात. काही जण ह्याच्यात फ्लॉवर वगैरे पण घालतात, पण शक्यतो मी फ्लॉवर, कोबी किंवा बटाटा ह्या गोष्टी घालत नाही, कारण ह्या भाज्या भरपूर होऊन जातात. नंतर आपण ह्याच्यात हरभरे घातलेत, हे पण सगळे धुवून घेतलेत बरं का. थोडेसे शेंगाचे दाणे, थोडासा ओला हुरडा. कोणी याच्यामध्ये ऊस घालतात, बोरं घालतात, गाजर, वालाचे दाणे. आणि आता हे आपण सगळं हलवून घेऊयात. आता अगदी सगळं थोडं थोडं जरी घेतलं ना आपण तरीसुद्धा ही भाजी भरपूर होते बरं का. आता तुमच्या लक्षात आलं असेल मी तेल थोडं जास्त का घेतलं, कारण आपल्या बऱ्याच भाज्या आहेत की नाही. आता ही चाकवत आहे, ती चिरून पाण्यामध्ये धुवून ह्याच्यामध्ये घातली. याच्यात थोडीशी मेथी, पालक असं घातलं तरीसुद्धा चालू शकतं, पण मी आज चाकवत घातली आहे. मेथी घातली तर त्याचा स्वाद येतो वेगळा, पण आज आपण फक्त एवढ्याच भाज्यांचा करणार आहोत म्हणून मेथी काही याच्यात घातली नाही. आता आपला गॅस लहानच आहे. आपल्या भाज्या परतल्या गेल्या, त्याच्यात आपण हळद, आपला घरी केलेला हा काळा मसाला जवळजवळ 3 ते 4 चमचे मी घालणार आहे बरं का. 1 चमचा भरून तिळाचा कूट, 1 चमचा भर दाण्याचा कूट, चमचा म्हणजे टेबलस्पून आहे बरं का, मोठाच घेतला आहे जरा, आणि 1 चमचा भर काश्मीरी लाल तिखट. थोडंसं जास्त घातलं तर रंग छान येईल म्हणून थोडा आणखीन घातलं. आता हे आपण छान परतून घेऊयात. सगळी भाजी आपली एकजीव झाली आहे. ह्याच्यात आता एवढं आपण मीठ घातलं आहे. साधारण एवढा गूळ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. थोडीशी गोडसर भाजी ही छान लागते. 1 चमचा भरून धन्याची पावडर पण घातली. आता परत एकदा ह्याला आपण छान हलवून घेऊयात. आपली भाजी खाली लागायला नको बरं का. थोडासा मसाला खाली लागला जातो, पण तो आपण पाणी घातल्यावर तो पुन्हा सुटून येईल. भाजी अर्धवट बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. हे उकळलेलं पाणी आहे, हे ह्याच्यात मी घालून घेणार आहे. लागली मी याच्यात झाकण ठेवलं, कारण म्हणजे ते पाणी उडत नाही आणि आपलं स्वयंपाकघर खराब होत नाही. आता हे आपण झाकण लावून ही भाजी शिजवून घेऊयात. नेहमी ज्यावेळेला आपण कुकरमध्ये खिचडी भाजी करतो त्यावेळेला त्या भाजीला छान उकळी येऊ द्यायची, पाण्याला उकळी येऊ द्यायची. नंतर भाजी असते की नाही सगळी हलवून घ्यायची, म्हणजे खाली काही लागत नाही. आणि नंतर आपण कुकरचं झाकण लावायचं आणि मग नंतर त्याला 2 शिट्टे दिल्या की आपली भाजी किंवा खिचडी तयार. 1 वाजून 2 मिनिटं झालेत आपल्या. आता 2 शिट्ट्या झाल्या की आपण कुकर उतरवून गार करणार आहोत, म्हणजे आपली भाजी तयार झाली. आता आपण मुगाच्या डाळीची खिचडी करतोय, त्याच्यात करता थोडंसं तेल घेतलं. मुगाच्या डाळीच्या खिचडीला खूप तेल लागत नाही बरं का. तुम्ही तुपामध्ये सुद्धा मुगाच्या डाळीची खिचडी करू शकता. तेल तापत आलं की आपण याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत.
साधारण जेवढी आपली मुगाची डाळ आणि तांदूळ असतील, म्हणजे समजा आपले 2 वाट्या आहेत तर त्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाट्या आणि वरती थोडंसं एवढं पाणी आपल्याला घालावं लागतं. याच्यात थोडीशी हळद घातली, थोडा हिंग आणि त्याच्यात आपण ही जी मुगाची डाळ हरभरे जी धुवून घेतली होती ना ती घालून घेणार आहोत. ही अगदी आपण साधी करणार आहोत बरं का, म्हणजे याच्यात तिखट वगैरे काही घालणार नाही आहे. फक्त आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे, थोडंसं खोबरं, एक चमचाभर आपण ह्याच्यात धन्याची पावडर घातली. धन्याच्या पावडरने खूप छान चव येते हं. थोडंसं मीठ आणि गूळ किंवा साखर. ह्याच्यात लागलं तर थोडेसे तीळ घातले तरीसुद्धा चालतात बरं का. आता हे एकदा खालपासून हलवून घ्यायचं, म्हणजे काय की आपले तांदूळ म्हणा हे कुठे लागले नाही पाहिजे. तर ह्या खिचडीत कधी फोडणीमध्ये 2 लवंगा, एखादा वेलदोडा, एखादा दालचिनीचा तुकडा, तमालपत्र असंही काही जण टाकतात. आणि याच्यात आपण गरम पाणी घालणार आहोत. हे पहा, साधारण आपले जे हे आहेत की नाही तांदूळ डाळ, त्याच्या इतकं पाणी आपण याच्यामध्ये घेतलं, म्हणजे 1.5 वाटीला आपण अंदाजे 3 वाट्या पाणी घातलं. आता याला उकळी आली, सगळं सामान घालून झालं, गॅस मध्यम केला, त्याला आपण 2 शिट्ट्या येऊ देऊयात, म्हणजे आपली खिचडी पण तयार झाली. आहे की नाही सोप्पा बेत आहे. मुख्य गरम गरम खाताना ना लई भारी वाटतं, म्हणजे खूप मजा येते. अगदी गार थंड वारं सुटलेलं असतं, अशा वेळेला ओले हरभरे घालून गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी केली असेल तर त्यावर आम्ही सगळेजण ताव मारतो. असं हे छान भोगीचा बेत किंवा मेनू आपण म्हणायला हरकत नाही. नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. याच्याबरोबर आणखी अनेक गोष्टी आपण करू शकतो, पण मुख्य म्हणजे छान मुगाच्या डाळीची खिचडी, बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी, त्याच्यावर घरचं स्वच्छ पांढरं असं लोणी आणि ज्या ज्या भाज्या बाजारात मिळतात त्यापासून तयार केलेली मस्त चवीची रुचकर अशी भोगीची भाजी. असे छान छान व्हिडिओज आणि रेसिपी बघण्याकरता आणि मुख्य म्हणजे सोप्या पद्धतीने जे आपल्या घरात आहे त्याच्यामध्ये सुद्धा उत्तम स्वयंपाक कसा होईल हे बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.